नमस्कार मंडळी, पीएम किसानच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. बऱ्याच काही फ्रॉड लिंक आहेत, त्या लिंकच्या माध्यमातून अक्षरशः आपले खातेच्या खाते पूर्ण खाली केल्या जात आहेत. अशा पद्धतीने जर पीएम किसानची प्रतीक्षा असेल, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 20व्या हप्त्याची प्रतीक्षा प्रत्येक शेतकऱ्यांना आहे आणि याच्यामध्ये सायबर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह झालेलं आहे. मग पीएम किसानची वेबसाईट असेल, नमो शेतकरी सन्मान निधीची वेबसाईट असेल किंवा घरकुलची वेबसाईट असेल, अशा पद्धतीच्या बऱ्याच काही लिंक फ्रॉडच्या लिंक असतील त्या येत आहेत. आपल्या व्हॉट्सअपवरती असतील, सोशल मीडियावरती असतील आणि काही मॅसेजच्या माध्यमातून अशा बऱ्याच काही लिंक सध्या फॉरवर्ड केल्या जात आहेत आणि यामध्ये आपली माहिती विचारली जाते. आपलं नाव टाका, आपलं नाव आडनाव टाका, आपलं गावाचं नाव टाका, आधार नंबर टाका, मोबाईल नंबर टाका, बँकेची डिटेल टाका, अशा पद्धतीचे मेसेज त्या लिंकच्या माध्यमातून भरल्या जात आहेत आणि आपलं खातं पूर्णपणे खाली होत आहे. त्याचबरोबर काही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून अशाही ॲपच्या माहित्या किंवा ॲपच्या लिंक येत आहेत. त्या ॲपवरती आपण माहिती भरल्यानंतर आपल्या मोबाईलची जी काही माहिती असेल, सिक्युरिटी असेल, मग फोनपेचा नंबर असेल, तुमची डिटेल असेल, बँकेची डिटेल असेल, पैशाची डिटेल असेल, ही पूर्ण माहिती त्या लिंकच्या माध्यमातून शेअर केली जात आहे, आपल्या स्वतःहून ती शेअर केली जात आहे. OTP आल्यानंतर आपली माहिती पूर्णपणे गेल्यानंतर आपल्यावरती जे काही आपल्या खात्यावरती पैसे ते पूर्णपणे खाली होत आहेत. म्हणून ध्यानावरती राहा. जे काही पीएम किसानच्या संदर्भात असेल, नमो शेतकरी सन्मान निधीच्या संदर्भात असेल, KYC करण्याची काही लिंक असेल, माहिती भरण्याची काही लिंक असेल, अशा कोणत्याही प्रकारची लिंक आपण छेडू नका, आपली व्यक्तिगत माहिती देऊ नका. त्याचबरोबर जे काही पीएम किसानचं पोर्टल आहे त्याच्यावरती सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या काही लिंक येत आहेत. अशा पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हुशार करण्याचं काम हे करण्यात आलेले आहे. कोणतीही लिंक वापरू नका आणि आपली व्यक्तिगत माहिती शेअर करू नका. जय शिवराय.